केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा समाजाच्या आंदोलनावर मार्ग काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यासाठी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली असून ही समिती चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र मराठे आणि ओबीसींना समोरासमोर आणून राज्यातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न काहींनी सुरू केला असून मराठा आंदोलनावर पोळी भाजणाऱ्यांचेच तोंड भाजेल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी दिला. मराठा आंदोलकांनी दुपारी काही ठिकाणी हुल्लडबाजी करून वाहतूक व्यवस्था रोखण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे या आंदोलनाला गालबोट लागणार नाही याची खबरदारी घ्यावी लागेल, असा सूचक इशाराही त्यांनी आंदोलकांना दिलाय. मराठा समाजासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली असून या समितीला मंत्रिमंडळाचे अधिकार आहेत. आंदोलकांच्या मागण्यांवर समितीने कार्यवाही सुरू केली असून शिंदे समितीचे कामकाज तसेच अन्य बाबींवर समितीची एक बैठकही झाली आहे. ही समिती आंदोलकांशी तसेच आमच्याशी चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल. मात्र हा मार्ग काढताना दोन समाजात वाद होणार नाही याचीही खबरदारी घ्यावी लागेल. मराठा समाजाच्या मागण्यांवर सरकार नेहमीच सकारात्मक राहिले असून यावेळीही सहकार्याचीच भूमिका राहील, असे फडणवीस यांनी सांगितले. मराठा समाजास ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात उपोषण सुरू केले आहे. शासनाची पण भूमिका सहकार्याचीच आहे. मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रशासनाला काम करावे लागत आहे. प्रशासनावरही काही बंधने न्यायालयांनी टाकलेली आहेत. या बंधनात राहूनच प्रशासन लोकशाही पद्धतीने आंदोलकांना सगळे सहकार्य करीत असल्याचा दावा फडणवीस यांनी केलाय. आमच्या सरकारनेच मराठा समाजास 10% आरक्षण दिले असून त्यानुसार भरतीमध्येही आरक्षण लागू झाले आहे. सारथी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सरकारने मराठा समाजासाठी अनेक योजना राबवल्या असून यापुढेही चर्चेतून मार्ग काढण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. विरोधी पक्षांनीही सोयीची भूमिका न घेता ठोस आणि कायदेशीर भूमिका घ्यावी. दोन्ही समाजात भांडणे लावून राजकीय फायदा उठवण्याचा विरोधकांचा डाव आहे. अशा प्रकारे आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची तोंड भाजतील. मुंबई आणि राज्यातील सामाजिक व्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घेऊन सरकारला निर्णय करावा लागेल. पण दोन समाजांना लोकांना अशा प्रकारे एकमेकांसमोर झुंजावणे हे या सरकारचे धोरण नाही. मराठा समाजाच्या मागण्यांवर चर्चेतून मार्ग काढण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.